अब बंद करो, निकाल डालो इधर से. रास्ते में मेरे को कुछ चाहिए नहीं है, नहीं तो नुकसान हो जाएगा. तुम्हारे को तीन सौ ग्राम माल कम दे रहे हैं एक किलो के पीछे. इनके पास से माल मत लो, सबको चाहिए. निकाल लो मेरा. तीन सौ ग्राम कट करते हो, तीन सौ ग्राम इलेक्ट्रॉनिक काटा चाहिए.
चर्चगेटवरून इकडे यायला त्याला दीड तास जातो आणि इकडून घरी जायला चालत त्याला दीड ते एका अर्धा तास, पाऊण तास जातो. जे पाच ते दहा मिनिटाचा डिस्टन्स आहे. मग जे ज्या गाड्या वरच्या लेफ्ट रोडला लावतात किंवा वरती लावतात त्यांना माझं म्हणणं आहे, धंदा करा, पैसे कमवा, पण इमानदारीने करा.
कि दो सौ ग्राम कम मिलेगा, ऐसा डायरेक्ट लोग बोलते हैं. ऐसा कुछ है नहीं कि मतलब कम दे रहे हैं या ज्यादा नहीं, मतलब मतलब अधिकार है कि हाँ कम देंगे.
आता बेशिस्तीच आहे सगळं. माझा इकडे धंदा आहे ना, आता ही जागा खुली आहे, इथून बस येते, तीन लाईनी लागतात, आमचा धंदाच नाही होत.
उन लोगों से हम लोग सब लोग बदनाम है. वो लोग उधर कांटा ही मारते हैं, वो सस्ता देते हैं, हम लोग का माल बिकता नहीं है और कांटा मार के सस्ता देते हैं.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे Nalasopara स्थानकाजवळ. काल आपण Top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने एक बातमी दाखवली होती, कशा प्रकारे जे फळ विक्रेता आहेत, फुलं विक्रेता आहेत, भाजी विक्रेता आहेत, ते वजनामागे दीडशे ते दोनशे ग्राम वजन कमीच माल आपल्याला देतात आणि हा आपण स्टिंग ऑपरेशन केला होता. आज आगरी सेनेने Top ten Maharashtra news चॅनलची दखल घेतलेली आहे. आपल्यासोबत यावेळेला कैलास पाटील काका आहेत. त्यांनी येताना सर्वच अ, फल विक्रेतावाले होते, त्यांना सांगितलेलं आहे की उद्यापासून इलेक्ट्रॉनिक काटा वापरायचा. इलेक्ट्रॉनिक काटा नसेल तर त्याच्याकडनं माल पण खरेदी करू नका आणि त्यांना धंदा करायला सुद्धा देणार नाही. जाणून घेऊया कैलास पाटील काका यांचं नेमकं काय मत आहे. काका, काल आपण एक बातमी लावली होती की या ठिकाणी खूप मोठा घोटाळा होतोय आणि कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी, इकडचे काही स्थानिक गुंड याला सामील आहेत. तुम्ही कशा प्रकारे याला आवाज देणार आहात?
जे स्थानिक गुंड आहेत किंवा स्थानिक जे जुने कार्यकर्ते आहेत, ज्या पक्षाचे, त्याचं मी नाव घेत नाही, ते लोक पाच हजार रुपये एका गाडीमागे, माझ्या अंदाजाप्रमाणे पाच हजार रुपये एका गाडीचे महिन्याचे पैसे घेतात आहेत. महानगरपालिका चाळीस रुपये घेतात आहेत आणि रस्ता पण बंद करतात. जे फळ फळ आणि फळ विक्रेते आहेत त्यांच्या काट्यामध्ये शंभर अ, एका किलोच्या मागे दोनशे ते अडीचशे किलो अ, ग्रॅमचा फरक येतोय. काल ते आप- आपण चांगल्या प्रकारे स्टिंग ऑपरेशन केलं आणि लोकांसमोर दाखवून दिलं की कशी दोनशे ते अडीचशे ग्रॅम माल एका किलोमध्ये, आणि तोच हप्ता कोण घेतं? प्रशासकीय अधिकारी. का इकडे मी आज कमिशनरशी बोललोय. उद्यापासून आमचं म्हणणं आहे इकडचा रस्ता, आतून जाणारा रस्ता क्लिअर झाला पाहिजे, जेणेकरून लोकांना चालण्यासाठी अ, सोयीस्कर होईल. कारण जो माणूस त्यागून येतो रेल्वेने आणि चर्चगेटवरून इकडे यायला त्याला दीड तास जातो आणि इकडून घरी जायला चालत त्याला दीड ते एका अर्धा तास, पाऊण तास जातो, जो पाच ते दहा मिनिटाचा डिस्टन्स आहे. मग जे ज्या गाड्या वरच्या लेफ्ट रोडला लावतात किंवा वरती लावतात त्यांना माझं म्हणणं आहे, धंदा करा, पैसे कमवा, पण इमानदारीने करा. तुम्ही जे चोरी करून हप्ते लोकांना देतात ते बंद करा, नाहीतर आम्ही उद्यापासून इकडे जे लोक काटा मारतील त्यांना इकडे धंदा करून देणार नाही.
जर काटा मारला तर आगरी सेना धंदा करून देणार नाही. आपल्यासोबत काही अ, इकडे अ, नागरिक आहेत, त्यांची पण फसवणूक केली जाते. ये जो फेरी वाले, उनके वजह से कितना तकलीफ होती?
बहुत होता है तकलीफ। मतलब उन लोगों का कहना है कि मतलब हम जो रेट में दे रहे हैं, वो रेट लेना ही पड़ेगा। लोग सस्ता भले दे रहे हैं, लेकिन दो सौ ग्राम कम मिलेगा, ऐसा डायरेक्ट वो लोग बोलते हैं। ऐसा कुछ है नहीं कि मतलब कम दे रहे हैं या ज्यादा नहीं, मतलब मतलब अधिकार है कि हाँ, कम देंगे, ऐसा बोलते हो।
म्हणजे बघा, या फेरीवाल्यांची दादागिरी पण. इथे स्थानिक काही फेरीवाले आहेत, ते अनेक वर्षापासून अनेक वर्षापासून इथे धंदा करतात. ये फेरी वालों की वजह से आपको कितना तकलीफ होती?
अरे, बीच में ना प्रॉब्लम होता है हम लोग का ना, पीछे बैठते हम लोग का धंधा नहीं है. जिसका पीछे धंधा है वो आगे लगाता है बीस बीस पार्टी.
इकडे, इकडे आजी. ही बघा, ही आजी आहे.
तीन तीन लाईन.
तुम्हाला पहिला सांग, किती वर्षापासून इथे धंदा करतात?
तो वीस वर्ष झाली ह्या ब्रिज खाली. तेव्हा शिस्त, काही वर्ष शिस्तीत होते, आता बेशिस्तीत आहे हे सगळं. माझा इकडे धंदा आहे ना, आता ही जागा खुली आहे, इथून बस येते, तर माझाच माणूस इथे चार सहा पाट्या टोपल्या लावून धंदा करतोय. हाताखाली एक माणूस. बस आली की हटवतात, तिकडे जातात. बस गेली की परत तिथे लावतात. ह्यांच्या या वातावरणामुळे आमचा मागे धंदा होत नाही. आम्हाला फक्त ट्रेनचं गिराईक भेटत. असं का? आम्ही कुठे जाणार ते सांगा. नाही तर आम्हाला इकडे जागा द्या. नाही तर सर्वे झालेला आहे, पावते आहेत, त्यांना व्यवस्थित बसवा. नगरपालिकाने बसवा तर काकांनी बसवा, कोणीतरी बसवा, पण हे मधलं सगळं मचाण खाली करा. आणि हाच गाडीवाल्यांचा सुद्धा हात जोडून नम्र विनंती करते.
तीन लाईनी लागतात, आमचा धंदाच नाही होत. पूर्ण पब्लिक तिकडनं सरळ निघून जातं. कुठे आम्ही जाणार?
आम्ही एकेकाळी पाच सहाशे कमावणार, आणि दोनशे रुपये कमवत नाहीये आमच्या.
आप- आप- आपण आपण जर पाहिलं तर आपल्या सोबत यावेळेला आगरी सेनेच्या महिला जिल्हा अध्यक्ष आहेत. कसा प्रश्न सोडवणार? कारण कुठेतरी अ, जे आता नवीन जे फेरीवाले आलेले आहेत ते एकीकडे काटा मारतात, त्यांच्यामुळे वाहतुकीची कोंडी होते आणि दुसरीकडे स्थानिक फेरीवाले सुद्धा आहेत.
आम्ही अ, कैलास काकाच्या माध्यमातून अ, कितीतरी वेळा महानगरपालिकेत आयुक्त साहेबांची मिटिंग केलेली आहे की जे अधिकृत फेरीवाले, म्हणजे ज्यांचा सर्वे झालेला आहे, त्यांच्याकडे लायसन नाहीये म्हणून ते लोक बोलतात की आता ते अधिकृत नाहीयेत. पण माझं मत असं आहे की तुम्ही ज्यांचा सर्वे केलेला आहे तर त्यांना तुम्ही लायसन द्या. मग त्यांना लायसन दिलं की तुम्हाला कळेल की अधिकृत किती आहेत. मग जे अधिकृत येणार तेव्हा जे एक्स्ट्रा फेरीवाले आहेत की जे रस्त्यात लावतात किंवा काटे मारतात की कोण अशी लोक आहेत, ती बरोबर बाजूला होऊन जातील. तुम्ही जिथपर्यंत जे अधिकृत आहेत त्यांना लायसनच देणार नाही तिथपर्यंत इकडची गर्दी कशी कमी होणार? तुम्ही बोलणार लोकांना त्रास होते. तुम्ही चार चार दिवसात कोणी कंप्लेंट केली की महानगरपालिका उचलायला येणार का? नाही उचलायला येणार? तुम्ही उचलायला येणारच, कारण का हेच सत्य आहे की जिथपर्यंत त्यांचा सर्वे झालेला आहे त्यांना तुम्ही लायसन देत नाहीये तिथपर्यंत ते स्वतःच्या हक्काचे हक्कदार होणारच नाहीये. लायसन नाहीये म्हणून तर कोणीही येतं, कोणीही बसतं, गर्दी करून टाकतं. यायच्या याच्या बसला जागा नाहीये, बसला यायला जायला रस्ता नसतो, ट्रॅफिक असते, लोकांना यायला जायला त्रास होतोय. मग हे कधी ह्याच्यातून कधी निघणार सगळं? जेव्हा तुम्ही लोकांचे सर्वे झालेले आहेत त्यांना लिगली लायसन देणार तेव्हा सगळं ह्याच्यातून हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार.
अ, आपण जर पाहिलं तर या गोष्टींमुळे कुठे ना कुठेतरी नालासोपारा शहरामध्ये आपल्याला वाहतुकीची कोंडी पाहायला मिळते. नाव सांगा ना तुमचं.
अश्वनी मिश्रा.
अ, मिश्रा जी, आप अ, क्या करते हैं यहाँ पे?
केला बेचते हैं.
केला बेचते हैं. अभी हमने कल यहाँ पर एक वीडियो दिखाया कि वो जो फल बिल बेचते हैं, जो बाहर से लोग आए हैं, वो एक किलो में दो सौ ग्राम मारते हैं, उन लोग की वजह से आप लोगों को कितना तकलीफ होता है?
बहुत तकलीफ होता है उन लोगों से, सब लोग सब लोग बदनाम है. वो लोग उधर कांटा ही मारते हैं, वो सस्ता देते हैं, हम लोग का माल बिकता नहीं है और कांटा मार के सस्ता देते हैं. ये प्रॉब्लम बिल्कुल हटाना चाहिए.
तो उनको हटाना चाहिए.
ये गलत करेंगे तुमको हटाना ही चाहिए ना.
जर चुकीचं करत असतील तर त्यांना हटवलं पाहिजे. नालासोपाराचे आता नवीन आमदार झालेले आहेत. नालासोपारामध्ये आता सत्ता परिवर्तन झालेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की लवकरच आम्ही वाहतुकीची कोंडी जी आहे त्याची समस्या सोडू. जर ही समस्या सोडवली तर भल्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी सुटेल. आता हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये आगरी सेना याच्यामध्ये काय भूमिका घेईल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.